नमस्कार, मी Shubhangi Maratha Darbar या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. उन्हाळ्यात थंड आणि चवीला चविष्ट असे पेय पिण्याची सर्वांनाच इच्छा होते. मग अशा वेळेस chocolate milkshake हा एक उत्तम पर्याय आहे. हे milkshake केवळ चविष्टच नाही तर बनवायलाही खूप सोपे आहे. अगदी कमी वेळेत होणाऱ्या या chocolate मिल्कशेकची रेसिपी आज आपण बघणार आहोत, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. आणि अजूनपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे जे बेल आयकॉन आहे तेही क्लिक करा. chocolate milkshake बनवण्यासाठी या ठिकाणी मी काचेचे दोन ग्लास घेतले आहेत. आता या ग्लासला गार्निशिंग करण्यासाठी या ठिकाणी मी मेहंदीचा कोन तयार करून घेतला आहे. त्या कोनमध्ये chocolate सिरप टाकून घेतलंय आणि या पद्धतीने मी ग्लासला हे गार्निशिंग करून घेत आहे. हे पूर्णपणे ऑप्शनल आहे. दिसायला सुंदर दिसण्यासाठी मी हे करून घेत आहे. तसेच दोन्ही ग्लासच्या पूर्ण कडावरही मी हे chocolate सिरप लावून घेतलं आहे. नंतर व्हाईट कंपाऊंड खिसणीच्या साह्याने मी खिसून घेतलं आहे. या कंपाऊंडमध्ये हे ग्लास बुडवून घ्यायचे. हे बघा, दिसायला किती हे सुंदर दिसतं. हे पण पूर्ण ऑप्शनल आहे. आता हे ग्लास सेट होण्यासाठी एक दहा मिनिट फ्रीजमध्ये ठेवून द्यायचे. chocolate milkshake बनवण्यासाठी या ठिकाणी मी मिक्सरचं तीन नंबरचं भांडं घेतलं आहे. यामध्ये दोन ग्लास मी थंड दूध टाकून घेणार आहे. या ठिकाणी मी दोन ग्लासच shake बनवणार आहे, त्यासाठी मी दोन ग्लासच दूध टाकून घेतलं आहे. दोन चमचे साखर टाकून घ्यायची आणि या ठिकाणी हे बघा, मी कोको पावडर घेतला आहे. यामधील एक चमचा कोको पावडर टाकून घ्यायचं. यानंतर हे बघा, मी या ठिकाणी डार्क chocolate मेल्ट करून घेतले. याऐवजी तुम्ही डेअरी मिल्क chocolate किंवा chocolate सिरप हेही वापरू शकता. हे मेल्ट झालेलं chocolate मी यामध्ये चार चमचे टाकून घेणार आहे. यानंतर हे बघा, यामध्ये बर्फ टाकण्याऐवजी मी दुधाचाच बर्फ तयार करून घेतला आहे, तो यामध्ये टाकून घेणार आहे. आता हे सर्व मिश्रण मिक्सरला चार ते पाच मिनटं चांगलं फिरवून घ्यायचं. मिक्सरला फिरवल्यानंतर आपला chocolate milkshake हा तयार झाला आहे.
तयार झालेला milkshake आता आपण ग्लासमध्ये ओतून घेऊयात. हा milkshake बनवायला जेवढा सोपा आहे ना, चवीला तेवढाच भन्नाट लागतो. लहान मुलांचा तर हा chocolate milkshake एकदम फेवरेट आहे. वरून गार्निशिंगसाठी यावर मी व्हाईट कंपाऊंड टाकून घेत आहे. हे पण पूर्ण ऑप्शनल आहे. हा milkshake तुम्हाला आणखीन दाटसर हवा असेल तर यामध्ये तुम्ही चॉकलेट आईस्क्रीमही टाकून घेऊ शकता. उन्हाळ्यात तुम्ही वेगवेगळे milkshake बनवतच असाल, त्यासोबत हा chocolate milkshake नक्की ट्राय करून बघा आणि कसा झाला तो कमेंटमध्ये नक्की सांगा. नेहमीप्रमाणे तुम्हाला हाही व्हिडिओ आवडला असेलच तेव्हा व्हिडिओला एक लाईक करून तुमच्या मित्रमैत्रिणीमध्ये, नातेवाईकामध्ये, ग्रुपमध्ये जास्तीत जास्त शेअर करायला मात्र विसरू नका.